करीत होता हो?
काय केलं काय केलं ग? काय धंदा पाणी करीत नव्हतं होय काय तर धंदा का का- काय मासे पडल्यावर काय करू, काय फाशी घेऊ का?
काय केलाय धंदा? किती केलाय? केवढाचा केलाय धंदा? मग काय तिकडं पुरून घेत होता का?
हा करून घेत होता का करून
मरत होय जाता तोंड वासून कुठं यायला बी नग म्हणता या.
काय शिव्या शिव्या देऊ नको, नाही तर काठीनं हाणीन जाऊन महिनाभर बसलीस ती बसलीस तिकडे. हा हा आठवडाभर तुला खाया प्यायला माणूस मग सांगत आहे, एकदा दोनदा सोडून तर हा तेवढं कळत नाही. आला तर खाल्लंच का पिल्लंच का काय केलं ते इतके दिवस.
आता ही नाही ती नाही ती नाही, मग घरी कशाला होता?
हा घरी कशाला काय घरात आता मग घरी काय राहत होतो की मग काय करा घर दार सारून चुरून करायचं होतं मी झाड झुड करायचे.
काय कराय होता घरी? काय करायला? काय केलं असतं तर काय हातात झडले असते का?
हा आणि मला तशी म्हणजे का नाही हात झडले असते का? हा खंडीभर बाय आहेत की घरात कामाला कराय ना का? आता आता लय किती होतंय मला गाडीला होत असते. हा जबर जबर लोकांच्या गडी काय करते काय बघून यायचा मला माहिती दिसत नाही डोळ्याला काय माझ्या काय आंधळे आहेत का डोळ्यात?
काय होत नाही? जा की बघून यावा जा. का तुमच्या डोळ्यात वडस वाढलेले आहेत?
हा तुझ्या
तुम्हाला नाही काय दिसत?
हा आयला उगा आली लेकीचं खाऊन तो तालच हाणा लागली या फुकटचं खाऊन आली ते आली कोणता मग कर की नीट राजवाटा आहे तर कर.
हे असंच असतोय का राजवाटा? हा
ही दिसतंय का डोळ्याला सारखं बादा बादा झाडून बी काढलं तरी रोज काढेल एवढा लगे माझ्या अंगात पावर ताकद दिली झाड जुड एवढं मोठं फलाट ते घरात तिकडलं घर तीन चार घर झाडून जुडून काढून होत असते मला गाड्या माणसाला.
रोज केल्यावर झाडून काढल्यावर कशाला राहता एवढं? हा जामा तिकडं तोंडावर इस्तू पडते तुमच्या सकाळच्या रामाच्या पाऱ्यामध्ये.
हा नाही उगा असं गाली काठी बाडगाड बघून ते उगा परतच येईन एका झटक्यात.
जन्मायचे माझा परान घेणार जन्मले नाहीत अजून.
हा सकाळ सकाळ आली न उगाचच माझ्या भोवती पिंगा घ्यायला लागली देण्यानं घेण्याचं. हा
आम्ही घरी हाय माणूस म्हण म्हणू, घरी हाय माणूस म्हण म्हणू, बियादार नटू नटू ही आणि दलिंदर आवलात बोंबला थिंडत या.
हा मग कशाला? हा बोंबलं छिंडायला
त्याच्यानं तर घरी राहत या मरत या, कुठं नग म्हणता यायला.
नाही ते काय चाललो आता मग? हा चाललोय की आता. हा काय काय म्हणणं आहे? राहू दे बाकी काम काय सांग काय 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 जाऊ का मग? हा
जा नाही तर बस कुठं बोंबलत, काय गरज नाही मला.
होय देण्याने घेण्याचं साडेसाठी माझ्या मागे येऊन लावली. तिथं आठ दहा दिवस खाण्या वाचून मेलो ती त्याचा विचार नाही हिला पडला. तिला झाड जुडाचाच फलानं दिसताना हा काय कराय म्हणजे
मग घरी कशाला राहायचंय? काय कराय घरी राहायचंय? पुरून घ्या राहायचंय का जितसमत घ्या राहायचंय घरी? काय करायचंय?
जीत सामान जीत सामान घ्यायची त्याच्यावर तुला न- नाचायचंय माझ्या जीत समाधीवर नाचतीच का?
हा
हा म्हणजे तुला वाटेल खरं.
कुठं फडा लावला नाही आणि मी करू का बायावने, आणि मी करू का बायावने.
कुठं कुठं फडायला लावलं नाही? उगाच तुझं घरदार राहिलं का चांगलं?
आता तिथं काय बघायचंय?
होय
आरशाशीच ठेवलं,
आता हे एक बाहेरचा एवढा मोठा कचरा रोज पडायला लागलाय बादा बादा ह्या वाऱ्याला शेवग्याचा.
हात मोडले असते का झडून पडले असते?
हे मोडले नाहीत का? हाना हाणू मारू मारू हे कशी केली तर वाकडे खुळे बोट माहित नाही का?
वाकडे खुळे
हा म्हणूनच खिपटायला लागलीस ती माझ्या आशीर्वादानं.
ठेपटू द्या,
अशी तडपडून तडपडून मरशील ती.
मरू द्या.
हा मरू दे ना, मरणार आहेस आहे का माय? उगा माणूस म्हणते जाऊ द्या बाबा आता म्हातारपणाला कशाला हिला उगाच खवळून नाव जाणार असं तर लय तू दूर दूर करायला लागलीस माझ्या भोवती.
तुमच्या वणीत
हा हा
तुमच्या वणीत दूर दूर करते, साधी करते का?
हा साधे करते का? मी एक
काय तर घरी आहे, काय तर घरी आहे, घरी आहे कशाला?
कशाला म्हणजे काय करायचं घरी?
काय कराय घरी आहे?
अशी घरदार कोणी राखलं? तुझ्या बापाने येऊन राखला?
तुमच्या बापानं राखला असेल मेलेल्या, माझा नाही येत.
हा तुझा जिवंत आहे का बाप? तुझा नाही का मिळाला? सांगायला लागलीस मला.
तुमच्या बापानं मायनं केलं असेल, माझ्या कशाला येत बसते?
जाऊ दे आता. एक मी एक बाहेर देशाला जाऊन एक उकाना शिकून आलोय, उकाना घेतो तुझ्या नावावर.
जा बसा जरा घेत तिकडं,
अगं एक घंटेचे भांडण असते.
हा तिकडे
अगं तुला माझं ऐक की दिसतं. एक मी एक तुला उकाना असं शानदार आणलाय, शिकून आलोय, घेऊ का? म्हणजे आपलं भांडणच मिटत आहे. हा ठेव माझा ऐक. इकडे बघ, हनुमानना मारली उडान कुठं?
तुमच्या मड्यावर,
अगं हनुमानना मारली उडान लंकेला. आहो हनुमानना उडान मारली लंकेला जाऊन टिकली. आणि माझा सुंदर मुकडा ग गदा गदा माझ्याकडे बघून कदा कदा हसली.
हा तिकडे, हा तिकडे.
काय तुला कळतंय का ग? आली तुझं जाऊन पुण्याला ते वगैरे चालत हाना लागलीस.
हो आता कवा मी पुन्हा बघितलं होतं का कोंबडीला बीड बघितले आणि मला पुन्हा पुन्हा तर लागला करायला.
हा होय आयला आवडीनं एवढं तुझं नाव घेतलं असेल.
काय तुम्हाला कोणी घ्या म्हणून पायावर लोळायलंय का?
हा ह्याचं उत्तर दे, नाही तर हे बघ काटे अशी बडगाड बघून घालीन. हा घर सोडून तुला कुठं पळावा कळायचं नाही.
हो तेवढंच राहिले आता.
काय हो काय हो ग? हा माझ्या भोवती पिंगा फिरवायला लागली या देण्याने घेण्याचं. घे नाव, नाव घे माझं, घे नाव. लोक नाव ठेवा लागलेत तुला.
करते त्याला काय ठेवायला
हा असली कसली आहे म्हणजे शिवा तुझी बायको असली कसली आहे रे? आहेत खाऊ. हा खातीस माझ्या जीवावर बसून खातीस, उड्या मारतीस, जीभ उग उग सुरू सुरू बोलायला लागल, ते करतीस चलतीस. सांग की
नाही मला येतात तिकडे.
काय नाही मला येत. हा बरं तुला पटलाय का नाही माझा उखाणा एवढं सांग. हा
आई त्या डल्या अंगावरल्या घेऊन कोणाला बी सुधरत नाक नकरे करायचे,
काय त्या आई तर खाऊ घालताव का?
कुठं झिजवायचं न ग अंगमास, कुठं काय करायचं न ग.
हा आता एवढं बट हे सरपण फोडलं हे.
आयरच केला मला.
हा अगं जाऊ का की एक मग फोडून ढिलपी म्हणजे कळतंय मला. जाऊ बरं एक ढिलपी फोडून.
तुम्ही कशाला गडी हाऊ?
हा गडी आहोत करून
गडी कशाला हवतो मी गिळायला खावता नुसतं सरडावणी नरडेवरी करू करू.
गिळायला आयतं सरदावणी गिळायला हवं आयतं सांगायला लागली. आले उग तंग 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 उग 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 त्या घोडीवर उग ठंग तंग माझ्या पैसे भिंगात फिरवायला लागली उग. हा तू वाटतंय जाऊ आता आता म्हातारा जीव झालाय कशाला येईल आता उग खवळून अवधान आणा. तर माझ्या भोवती फिरा घालायला लागली देण्याने घेण्याचं. वा ग वा बायको म्हणा की बायको एवढं
मी कशाला होत बसू तुमची बायको? कोणी असेल कुठली बघायचं होतं तिकडे.
एवढं प्रिया एखादी म्हणते काय माय माझं नाव आवडीनं घेतलंय. हा एखादी पाया पडते दर्शन घेते या सकाळ सकाळ सकाळच्या रामधर्माच्या पाऱ्यात. इतकं आवडीनं नाव घेते का कुणी जाऊन बायाचं बायकायचं जाऊन विचार घरोघर घेताव का म्हणा तुम्ही असं नाव हा आवडीनं.
जा विचारा ना तुम्ही, या विचारून. मला काय विचारायची गरज आहे?
आणि म्हण की इजा मला बाई लय हाय इजा मला बाई कशाला
मी कशाला लय आहे, तुम्ही हाऊस लय.
दहा भाकरी खायला का फुकटच्या आणलेल्या
म्हणूनच म्हणलं मी कशाला लय होऊ, तुम्ही हाऊस लय.
होय. अगदा काय जिबीला आळ उळणं राहू द्यावं लागतंय. उग कसं उग उग हं हं उग उग एवढा मोठा मासा भाजून ठेवलाय माझी आता येईल म्हणलं लाडकी महिना आता येईल म्हणलं लाडकी महिना येईल म्हणलं आणि आल्या आल्या खाईल म्हणलं मासा भाकर मासा भाज ठेवलेला.
तसं राहावं बी लागतंय जिबीला आळण वळण ठेवायसारखं माणसानं. हो हो माशाची खाणार आहे मी तर
हा कसा खाल्ला तर गटा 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 गिळला तेव्हा नाही काय वाटलं खाताना लय खुदू खुदू हसू हसू खाल्ला. हा तेव्हा नाही जीवाला काय वाटलं तुला? हा लोकाच्या बाया गावान शिवण आलं तर आधी नवऱ्याचं दर्शन घेत असते. तू नवऱ्याचं दर्शन घेण्याच्या ऐवजी माझ्या मागवता आली ती शिव्यान सरापच द्यायला लागलीस मला.
नाही तुमच्या पाया पडते.
हा माणसानं काहीतरी इज्जतीनं मर्यादेनं राहावं लागतंय ग.
राहावं लागतंय ना आपण बी तसंच.
हा गडी इज्जतीनं राहायला म्हणजे बायाच्या जातीनं लय उतावळापणा करून नसतंय.
नसतोय गडी बी इज्जतीचा, नसतोय गडी इज्जतीचा, लय फजितीचा असतोय.
हा हाय का माहीत गडी पण कसं असतंय एकदाच हा बाडा मग हा एकदा दणकन एखादा कंबर फिंबर बघून कुबड बघून काठी.
मग एकदाच दावायचा. हो हो हो
हा कसली आहे निबर आहे काही?
ऐकी ना तर आहे ना.
हा खाली नुसतं काक बी करता येत नाही तुला.
कशाला येतंय?
हा
तुम्ही झरणेल माणसं तसेच कामाचे,
हा तुला धरणे आहेत घरात
मी कुठली हाय?
खायचं खायला.